नगरदेवळा म्हणजे देवळांचे नगर. जळगाव जिल्ह्यातील पाचोरा तालुक्यातील या गावात एकूण 85 देवळे आहेत.
नगरदेवळा गावाला महाभारतापासूनचा प्राचीन ऐतिहासिक वारसा लाभला आहे, पण तो कशा प्रकारे, चला जाणून घेऊया.
महाभारताच्या काळातील प्राचीन धारानगरी म्हणजे आजचे मध्य प्रदेशातील धार हे परमार राजवंशाच्या काळात एक संपन्न नगर म्हणून प्रसिद्ध होते. याच परमार राजवंशात राजा भोज यांच्यासारखे पराक्रमी सम्राट होऊन गेले.
याच परमार घराण्यावर अल्लाउद्दीन खिलजीने इसवी सन 1305 साली आक्रमण केले. त्यामुळे परमार वंशातील लोक निरनिराळ्या प्रांतात जाऊन स्थायिक झाले. यातीलच एक शाखा महाराष्ट्रात आली आणि महाराष्ट्रातील पवार घराणे म्हणून उदयास आली.
आणि याच पवार घराण्याचे साबुसिंग पवार हे मूळ पुरुष म्हणून ओळखले जातात. इसवी सन 1624 मध्ये झालेल्या प्रसिद्ध भातवडीच्या युद्धात शहाजी राजांच्या नेतृत्वात मुघलांविरुद्ध निजामशाही सैन्य विजयी झाले आणि त्या युद्धात साबुसिंग पवार हे शहाजी राजांसोबत सहभागी होते. छत्रपती शिवरायांच्या काळात.